Hi guys, welcome back to my channel. तर गाईज, आज ना संडे आहे आणि ह्याच्या आधी तुम्ही ट्रॅव्हलिंग ब्लॉग बघितलाच असेल, तर तो पण त्याच सकाळचाच आहे तो. आणि आता संध्याकाळ झाली, फॅमिली एकत्र आहोत, तर असा विचार केला की आपण पोपटी बनवूया. तर आता पोपटीची तयारी चालू आहे आणि मला पण जायचं आहे, मला पण बोलवत आहेत तयारी करायला, तर आपण बघूया. आणि माझी बहीण पण आली आहे, शिल्पाताई आली आहे माझी. वेट, मी तुम्हाला दाखवते. तर गाईज, ही बघा शिल्पाताई आहे आणि हिला तर तुम्ही ओळखतच असाल. चालू झाली आहे.
मसाला मी काय बोलतो, तो चिकनला जो मसाला करू ना आपण, तोच मसाला करायचा ना.
आलं लसणाची पेस्ट, लसूण झाला ना सोलून, की पेस्ट बनवा पेस्ट.
अरे हा साहेबा कुठे राहिला? ही सगळी सामग्री आहे पोपटीची आणि पोपटीची तयारी चालू आहे आता. हे बटाटा आहे, शेंगा आहेत, वांगी आहेत आणि चिकन टाकायचं आहे. आणखीन वालाच्या स्पेशल वालाच्या शेंगा टाकायच्या आहेत. ह्या वालाच्या शेंगा आहेत, ह्या वालाच्या शेंगा. आज आम्ही आनंद घेणार आहोत पोपटीचा.
हा माझा मामा आहे, अण्णा मामा.
ही बघितलं तुम्ही.
हाय गाईज, तुम्ही ह्याला तर ओळखतच असाल. Tanish the vlogger. Oh my god, tape वगैरे लावून व्लॉगिंग करतोय बाबा. बघ, oh my god, great Tanish vlogger.
The great Tanish vlogger नाही बोललो
बस
मी, तेच बोललो.
बोल बोल, काय बोलणार?
I was telling that Shilpa Didi's husband was roaming around Revdanda. That only I was telling.
Oh my God, इतना इंग्लिश लाते कहाँ से हो?
या बडी.
गाईज, मी लसूण सोलते.
आळूवडी पण बनवणार आहे.
नाही, केळीवडी होईल, आळूवडी नाही. सामग्री नाही तिकडे आतमध्ये जरा धुवून घ्या मस्त.
केळीच्या असं पण खायचं नाही आपल्याला वरून साल काढायचंच आहे, पण ते दुसऱ्याला काही लागलं तर.
गाईज, तयारी चालू आहे.
नाही नाही,
पूर्ण झाले का बघते.
बघ. तर मित्रांनो, याच्यामध्ये आहे आलं आणि लसूण.
मीठ घे, मीठ घे, आपला मसाला घे.
आता मीठ टाकलंय गाईज.
तर हे बघा, दीदीचा ब्लॉग. दीदी झालं झालं.
मीठ झालं, हा मसाला.
मीठ झालं, आता मसाला,
काय मसाला घे. नाही, चिकन मसाला जाऊ दे.
चिकन आणि गरम मसाला.
घे थोडं टाक.
खोबरं.
टाक टाक. पेस्ट पेस्ट पाहिजे, कांद्याची पेस्ट.
कांद्याची पेस्ट नाही, आलं लसणाची.
ही आलं लसूण.
सगळी टाकू काय?
दुसऱ्याला नकोच आहे ना, मी हातानेच करणार आहे.
नाही,
चल ना, थोडीशी मला कांद्याची पेस्ट दे.
तर कांद्याची पेस्ट नाही बनवणार.
तेल टाकलंय आता. तर हे मिश्रण आपण वांगं, बटाटा आणि शेंगांमध्ये टाकणार आहोत. तर याच्यात आहे खोबरं, कांदा, हळद, मीठ आणि मसाला.
आणि थोडी चिकनची पेस्ट राहिलेली ती त्याच्यात ॲड करणार आहे, थोडी स्वादासाठी. हे सगळं मिक्स करून घ्यायचं मिश्रण आणि ते वांग्यात भरायचं. ते सगळं मिक्स करून घ्यायचं.
केळीच्या पानात आपण चिकन घेतोय
काय माहिती आहे तो हे बघ.
आणि ते पान बांधून टाकणार आहोत.
नाही ना,
नाही, ह्याच्यात ठेवते ताटात. गाईज, मी वांगं भरते.
नाही, तसं नाही म्हणत, बांबू लेस, बांबू नाही वापरायचा.
दोन्ही ह्याच्यात भर, इकडच्या ह्याच्यात पण आलं पाहिजे, दोन्ही ह्याच्यामध्ये आतमध्ये जाऊ दे सर. बस झालं.
शेंगामध्ये मसाला भरतोय आता. वांगं झालंय भरून, आता शेंगामध्ये पण भरतोय.
गाईज, आता हे पानात भरतो आम्ही.
नाही तर सुटले त्याला. माहिती आहे ना.
मामा.
मी करतो ते. नाही, कैची काप ते काप आता.
हा एक मामा, हा दुसरा मामा.
ते काप आता, ते काप.
गाईज बघा, आज ईश्वरी पण आली आहे. हाय कर, हाय गाय.
बांबू.
बटाटे त्याच्यात बटाटे हे करताना
आणि मस्त असते कांदा. मोठी दोन तीन.
काय रचायचे आतमध्ये.
खाणार नाही ना
नाही, एक एक पोळी शेंगा थोड्या.
असं आहे.
यांचं एक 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 सॅम्पल एक एक टाका.
गाईज, आता हे सगळे जे
याच्यात कसे होईल?
चिकन काय करू?
आम्ही पानात बांधलेत ते आता मडक्यात जातील.
शेंगा टाका, शेंगा टाका.
शेंगा आहे खाली आहे.
मग काढायला लागतं तुम्हाला. अंडी एक ना बटाट टाका एक.
आंब्याची पानं आहेत ती.
हा.
आंब्याची पानं टाकलीत.
घे अजून घे अंडा.
बटाट टाका एक, शेंगा टाका, जास्त नाही लॉक होईल. बस बस, अंडी नको टाकू.
अंडी टाकतोय मी.
बटाट टाक, बटाट कोपऱ्यात टाका इकडे. हां, तिकडे तिकडे तिकडे.
आणि
हां, शेंगा टाका.
हे मीठ टाकू थोडं शेंगांवर.
पूर्ण होते शेंगा टाकून द्या.
शेंगा टाकलेत.
शेंगा टाका.
ओवा टाका.
ओवा टाकलाय.
बस आता.
टाका शेंगा. आता हे माहिती आहे ना आपल्याला लॉक करायचं.
गाईज, हे अशा प्रकारे लॉक करतोय.
करायचं.
एकदा इकडे घुसवा, एकदा इकडे.
जोर नको देऊ.
म्हणजे आपण पोपटी उलट असं म्हणजे मडकं उलट ठेवणार आहोत तर ते सांडणार नाही.
हे विचारच नाही.
तर ही आपली लॉक करायची सिस्टम आहे.
प्रमोद पाटील कोण?
एक मडकं रेडी झालं, आता दुसरं भरूया आपण.
हे सगळं राहील त्याच्यात हे पण. मग ह्याच्यात का आता केळीचं पान कशाला?
तसंच भरा आता.
केळीचं पान ना आता.
आंब्याची पानं टाकूया, थोडा फ्लेवर येईल मस्त, आंब्याचा फ्लेवर येईल.
सगळ्या बाजूला.
ते टाकू ना नंतर.
जास्त नको, वाफ येणार ना.
आता ह्याच्यात काय टाकू? चिकन टाकू?
फक्त आता चिकन नुसतं.
आता काय हे आता टाका.
हे पण पानं टाका पेरूचं.
टाका.
हे पेरूच आहे ना?
चिकन जास्त टाइम टाकाल तर शिजणार नाही, शिजणार नाही.
गर्दी नाही जास्त चाललं. मग हे मध्ये मध्ये चालेल टाकायला.
बस.
हो.
अंडे टाक, अंड्याचे अंडे गेलेत ना याच्यात.
आता या डब्यात टाकतोय आम्ही राहिलेलं जे काय ते.
त्याच्यामुळे खालीच भरा जास्ती. मांबई मीठ खालीच भरून टाक.
हे सगळं राहिलंय ते आता या डब्यात टाकतोय.
हाताला लागेल, हाताला भरावं लागेल. तो.
नाही, त्यांनी काय बोलला, कडा थोडी वाफवा म्हणजे तो आतमध्ये राहील. आणि कचरा आता म्हणजे सगळं.
आई.
चुलीची तयारी करतोय आता. चूल रेडी झाली की मग आपण पोपटी पण करू.
ए, त्याच्यात येऊ दे झाडू, सगळा कचरा येऊ दे जास्त.
सहा सहा जा विश्वांत. इकडून पण ज्वाल आला पाहिजे, इकडून लावणार ना आपण.
लाव तिथे.
आपलं नवीन सिस्टम हा.
तेच बोललो, हे सिस्टम जरा नवीन आहे.
नाही, मडका उलटा टाकता बंधू ना, मडका असाच असतो.
खालून मिळायला लागतो, सपोर्ट नको ना इथून.
हा, मडका नाही इकडून
करायची आता पोपटी. आज नवीन नवीन प्रकाराची पोपटी आहे ही. आम्ही नवीन एक वेगळ्या पद्धतीने बनवतोय आज.
दीदी साईडला.
रेग्युलर पोपटी नाही.
गाईज, मामाला बघा माझ्या, पाणी घेऊन येतोय बघा कसा.
त्या खोबऱ्यासारखी असते ती. बघा किती पाणी.
तुम्हाला वाटत नाही दीदीने तुम्हाला टार्गेट केलं दीदी आणि
मी कोणालाच टार्गेट नाही करत.
केलंय?
जो माणूस लाजतो तोच जास्त दिसतो व्लॉग मध्ये.
मी तर दिसली नाही. आता घेऊ नको.
तू लाजतच नाही पण.
दिनेश, पानं नाहीत रे, आणायला लागेल मग.
कसली पानं हवी?
ह्याच्यात आपण पाणी का टाकतोय?
पाणी हे कुकर सारखं बॉईल होण्यासाठी.
पाणी जास्त जास्त नको, मसाला सगळा हे होईल ना. बस ना, झालं असेल.
गाईज, बॉईल व्हायला आपण पाणी टाकतोय.
तिथं ठेव नाही तर.
गाईज, पोपटी बनवायचा ह्या मामाला खूप एक्सपिरियन्स आहे. शेतातून लाकडं आणतात. फोकस लाईट मारले मामावर. ह्याचंच काम आहे हे.
ते पण चालेल. ते पोगे इथं होत्या रे.
हो, ओ my God, होळीवाली फिलिंग आली आहे.
लांब व्हा.
बच्चा पार्टी. गाईस, चंद्र. पोपटी रेडी होते गाईस. पोपटी होईपर्यंत पेट पूजा करेंगे.
दीदीचा तुझ्या डेअरिंग ते टाकून येतात.
थोडंसं टेस्टिंगसाठी काढलंय, आता टेस्ट बघूया आपण. पानं साईडला काढतोय मामा आणि चिकन टेस्ट करून बघूया.
झालं, दाबून बघ पहिलं.
हमरे गरम आहे भेंडी, जाम गरम आहे.
जाम असतं ते गरम. मीठ नाही लागले अजून जरा.
गाईज, आपण चिकन टेस्ट करून बघूया.
मीठ नाही लागले. लावलेला रे पण.
शिजलंय, शिजलंय काय?
शिजलंय बरोबर.
कसं आहे? काय तिखट लागेल की गरम?
मस्त आहे, मस्त आहे.
एक नंबर भिडू, एक नंबर. क्या बात है, क्या टेस्ट है, वाह, एक नंबर, जीत लिया.
माडा माडा.
हा, मस्त आहे.
आणि बोलते शाकाहारी.
ए, कोंबडीला विचार पहिले. एक नंबर.
गाईज, इथे पण ब्लॉग चालू आहे.
भारी.
ह्याचा पण ब्लॉग चालू आहे.
सबस्क्राइब.
वेजिटेरियन लोगों के लिए है.
कुठे बटर?
ये सब वेज है.
ती शेंग खाऊन बघ भरलेली.
मला वांग दे.
ये सब पब्लिक हम लोग है, सब वेजिटेरियन.
ये वांगा ट्राई करेंगे अपन.
ते मला पण दे ना थोडा बाईट. नको.
आता आम्ही खातोय. इकडे पण आहे.
मला
आता आम्ही बोल.
तो गाइस, हम लोग का अभी चालू हो गया नॉन वेज प्लेटर और उधर है वेज प्लेटर.
इकडे व्हेज आहे, इथे नॉन व्हेज आहे.
वेज प्लेटर जिसका कम बजट है उसके लिए और नॉन वेज जो अमीर हो वो लोग के लिए.
डिनर है भाई, सेल्फ सर्विस है, अपने हाथों से लेने का भाई, कोई देने वाला है ही नहीं इधर.
काय चिकन झालंय यार.
मित्रांनो,
बापरे, वाफा निघतायत.
फुल फ्रेश कोंबडी मगाशीच कापून आणली आणि सीधा चिकन.
म्हणून थोडे थोडे चार चार घ्या सगळे.
अंडी पण.
गाईज, इथे आई आप्पा पण एन्जॉय करतात बघा. कुत्रा पण एन्जॉय करतोय. गाईज, मामा चाललाय आता. Bye bye. आपला पोपटीचा ब्लॉग इथेच संपतोय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला. Bye bye.